अनोळखी मयताची ओळख पटवून मारेकरी जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा आणि ठाणे पोलिसांची संयुक्त कारवाई. थाळनेर पोलीस स्टेशन हद्दीत आढळलेल्या अनोळखी व्यक्तीच्या हत्येचा पोलिसांनी कौशल्याने तपास करत मारेकऱ्यांना बेड्या ठोकल्या. अज्ञात व्यक्तीची ओळख पटवणे मोठे आव्हान होते, मात्र पोलिसांनी शर्टाच्या खिशातून मिळालेल्या एका अर्धवट चिठ्ठीच्या तुकड्यावरून तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने मयताची ओळख उमेश उर्फ राहुल चौहान, राहणार नरडाणा अशी पटवली. तपासात आकाश पावरा या संशयिताला ताब्यात घेतल्यावर त्याने साथीदार दिलीप पावरा, धनदास उर्फ गुड्डू पावरा आणि एका विधी संघर्षग्रस्त बालकाच्या मदतीने हत्या केल्याची कबुली दिली. जुन्या भांडणाचा बदला घेण्यासाठी हे कृत्य केल्याचे त्यांनी सांगितले. धुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि थाळनेर पोलिसांनी संयुक्त कारवाई करत चारही आरोपींना मध्य प्रदेश आणि नरडाणा येथून ताब्यात घेतले. या कौशल्यापूर्ण तपासासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पथकाचे अभिनंदन केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, अभिषेक पाटील, थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील, पोलीस उपनिरीक्षक समाधान भाटेवाल, दिलीप पवार, थाळनेर पोस्टेचे पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय पाटील आणि स्थानिक गुन्हे शाखा धुळे येथील सर्व कर्मचाऱ्यांच्या संयुक्त प्रयत्नातून यशस्वी झाली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे थाळनेर येथील गरताड शिवारामध्ये एका इसमास रुमालाने गळा आवळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते. त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता. अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मयताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती. त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मयत हा उमेश उर्फ राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाणा येथे मजुरी काम करत होता. आणि त्यानंतर तपासामध्ये असे निष्पन्न झाले की त्या त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते. त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले. त्या भांडणावरूनच मयत राहुल यास गंधा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव वय छत्तीस वर्ष, रा दिलीप कैलास पावरा, आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस गरताड शिवारात नेऊन त्याच्या मफलरने गळा वळून खून करून त्याचे प्रेत तिथे टाकून पळून गेलेले होते. या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेलं असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक विधी संघर्षित त्यामध्ये बालक आहे. सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात M C R P C R करता हजर करीत आहोत.
सर, आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे?
आरोपींना न तीन आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी मध्य प्रदेशातून स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे. असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले. आज तीन आरोपी
तीन आरोपी विधी संघर्ष, एक विधी संघर्ष.
काय तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत. आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत.